Thank you thank you.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. वा वा वा, बायोगॅस का?
हा, बायोगॅस.
क्या बात है.
हे म्हणजे कसं असतं, काय असतं?
त्याच्यामध्ये शेण काढून वगैरे टाकायचं,
हा
हा.
त्याच्याने याच्यामध्ये हे येतं, गॅस तयार होतो आणि तो गॅस आपल्या इंधनला जातो आणि तिथं आपण पेटवल्यानंतर जे हे गॅस घेतल्यामुळं आमचा एवढा फायदा झालेला आहे की आम्हाला जे महिन्याला सिलेंडर लागायचं ते आता लागत नाही.
बर, हा हो
आम्ही चार महिन्यांनी पाच महिन्यांनी सिलेंडर आणतो, ह्याच्यावरतीच आमचा उदरनिर्वाह होतो, ह्याच्यामध्ये करतो.
वा, बाकी सगळे या गॅसवर.
हे शेण टाकून ह्याच्यामध्ये गॅस तयार होतं.
बर. मला जरा याचं प्रात्यक्षिक दाखवाल का? कारण मी ना शाळेत असताना खूप वाचलं होतं.
बायोगॅस.
हा, बायोगॅस बद्दल खूप वाचलं, पण कधीच संधी नाही मिळाली की जाऊन प्रत्यक्षात कसं बघता येईल किंवा काय. किंवा मी जिथे राहत होतो तिथे पण असं काही जवळपास नव्हतं. तर मला याचं प्रात्यक्षिक बघायला आवडेल. मला प्लीज दाखवाल का? आमची काही मदत लागणार असेल सांगा, मी करू काय?
संतोष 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 मोरे तुम्ही दाखवा, संतोष मोरे तुम्ही दाखवा.
हा, इ- इथे वरती.
बर, इथे इथे
वरती वरती घ्या.
हा हा, इथे पण
बर,
हा, हे शेण त्यात पाण्यात
हे शेण,
मोबाईल पण.
टाकायचं.
हा, पाण्यात टाकायचं.
शेण पाण्यात टाकायचं.
जसे आपण पूर्वी अंगण वगैरे सारवायचो शेणकुला करून, तसंही करायला लागतं.
बरोबर बरोबर,
पूर्ण मिश्रण पाण्याचं आणि हे शेणाचं मिश्रण करावं लागतं.
शेणाचं. हा
ते मिश्रण झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ओतणार आहोत,
बस एवढंच. आणि त्याच्यानंतर मग बायोगॅस तयार होतो.
तयार होतं. हे टाकल्यानंतर मग आज आपण टाकलं तर सा- दुसऱ्या दिवशी तयार होतं. आधी दोन दिवस पहिलं टाकावं लागतं, आता कंटिन्यू चालल्यामुळं डेली चालू
गेली.
बरोबर बरोबर. तुम्ही रोजच त्याचा वापर करताय, त्यामुळे ते ऑलरेडी चालूच आहे.
वापर करतो, चालूच आहे.
हा,
आणि हे का केलं तर माझ्याकडं
बरं, आता हे शेण वगैरे तुम्ही जे काही आणताय ते तुम्ही कुठनं आणताय की?
हां नाही नाही हे माझ्याकडं प जवळजवळ बावीस ते पंचवीस गुरं आहेत आणि स्वतःचा सत्तर एक लिटरचा दूध आहे आणि आपल्याकडे डेअरी पण आहे.
बर,
आपण इथे दुधाचं संकलन पण करतो हा आपल्या घ- घरी दुकानामध्ये आणि संकलन करून येत आधी असं आम्ही ग्रामपंचायतीने असं स सर्वांना सांगितलेलं आहे की ज्याच्याकडे आम्ही संकल्प केला आहे की ज्याच्याकडे गुरं आहेत त्याला बायोगॅस द्यायचं आणि त्यांनी
हो का? हा,
वा,
घ्यायचंच कंपल्सरी
बरोबर.
कंपल्सरी
असं.
म्हणजे गावात समजा ऐंशी टक्के नव्वद टक्के लोकांकडे जर गुरं असतील तर त्या प्रत्येकाच्या घरात बायोगॅस असणार.
लोक हो होय, आणि जवळजवळ ऐंशी टक्के लोकांची गुरंच आहेत आणि जवळजवळ आमच्याकडे आत्तापर्यंत एम आर जी एस मार्फत म्हणजे आपल्या एम आर जी एसकडून आमच्याकडे पंधरा ते सोळा झाले आहेत आणि दहा आता प्रस्तावित आहेत असं.
बर बर, वा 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 वा. म्हणजे तुम्ही स्वतःचा रोजगार स्वतःच
हो, स्वतः स्वतः स्वतः
तयार.
वेगवेगळ्या पद्धतीने निर्माण करता.
वेग निर्माण करतो.
आता
आता हे आपण तयार झाले, आपण याच्यामध्ये ओतायचं.
आता हे तयार झालं का?
हा,
कष्ट.
आणि याचा एक फायदा झाला साहेब की एम आर कडून पूर्ण पैसे रक्कम भेटलेली आहे आणि जिल्हा परिषदने पाच हजार रुपये दिलेले आहेत
हो का? बर, तयार करण्यासाठी.
अच्छा, हे सगळं तयार करण्यासाठी.
तयार झालेलं आहे करण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर स्वतः जर केलं, स्वतःची मेहनत जर केली तर त्याच्यामध्ये पाच हजार रुपये आम्हाला उरतात, पण मटेरियलला जाऊन सुद्धा.
हा.
हो का?
अच्छा.
होय.
ए ता- आजी बोलतात का हो दादा? आजी बोलतात? आजी बोलतात का?
बोल बोल
आई बोला तुम्ही. हा, ए ए मा- हे लाव रे.
मला आमचं
सरांचा आता तिकडे ट्रान्सफर केला तरी चालेल. सरांचा आजीला ट्रान्सफर कर जा.
हो, गावडे साहेब सांगा.
सरपंच साहेब. एक एक आजीला आजीला विचारा.